नमस्कार मित्रांनो, Digital Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, मोठा नेता फुटला, कमळाला केला टाटा बाय बाय, ठाकरे गटात होतोय जाहीर प्रवेश, हजारो कार्यकर्त्यांसह गाड्यांच्या ताफ्यासह मोठा कार्यकर्ता बांधणार हाती शिवबंधन. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. भाजपला भाजपमधील मोठा नेता अखेर फुटलाच, कमळाला त्याने केले टाटा बाय बाय. भाजपचे मोठे नेते दिलीप माने यांनी केलाय भाजप सोडून ठाकरे गटात प्रवेश. मोठी अपडेट मित्रांनो सध्या समोर येत आहेत. भाजपमध्ये योग्य स्थान मिळत नाही व योग्य ते काम करण्याची संधी मिळत नाही, त्यामुळे आता ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याचं दिलीप माने यांनी जाहीर केलं आहे. मित्रांनो, त्यांच्याबरोबर माथाडी कामगार सेनेचे कार्यकर्ते, चित्रपट क्षेत्रातील कार्यकर्ते व असंख्य हजारो कार्यकर्ते देखील ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. बंजारा समाजामध्ये काम करणारे मुंबईचे अविनाश राठोड, दिलीप पवार, मातंग समाजाचे काम करणारे शिवाजीराव तादलापूरकर आणि भगवान जाधव, रामचंद्र गवळी, मारुती सूर्यवंशी, चर्मकार समाजाचे बालाजी कावळे, चित्रपट क्षेत्रातील प्रोड्युसर डायरेक्टर दीपक कदम यांच्यासोबत उद्धव ठाकरे गटात करणार प्रवेश. मित्रांनो, सध्याचा राजकीय गढूळ झालेलं वातावरण बघता या सर्व कार्यकर्त्यांना संघटित करून दीपक माने हे भाजप सोडून आता ठाकरे गटात जात आहे. उद्धव ठाकरे यांचे हात मजबूत करणार आहोत. मित्रांनो, या प्रवेशाबद्दल आपल्याला काय वाटतं, आपलं मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.